नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पुडाच्या वड्या, म्हणजेच मासवडी, महाराष्ट्राची स्पेशल. त्यासाठी लागणारे साहित्य: बेसन पीठ घेतलेले आहे ग्लासभर, त्याच्यासाठी ग्लासभरच पाणी लागेल. त्यामध्ये हे हळद आणि मीठ टाकायचं आणि हे पीठ हटावं लागेल. नंतर कोरडा मसाला करायसाठी काळं तिखट दोन चमचा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आहे आणि हे लसूण आणि जिरे मी तिळामध्ये काढणार आहे त्यात टाकायला. हा कांदा घेतलेला आहे चिरून, हे सहा कांदे आहेत मोठे मोठे, कोथिंबीर वरतून टाकायला. ही अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी खोबरं आणि एक वाटी शेंगदाणे. याचा जसं लागेल तसं कूट आपण त्यात टाकू. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यात हा चिरलेला कांदा जो आपल्याला मासवडीमध्ये भरायचा आहे त्यासाठी कढईमध्ये टाकलेला आहे. कांदा परतायला थोडासा वेळच लागतो, छान लाल होऊ द्यावा लागतो, नरम, म्हणजे त्याच्यामुळं त्यामधले जो मसाला आहे मासवडीमधला तो छान लागतो चविष्ट. याला वीस मिनटं लागतील समजा लाल होईस्तोवर. त्यासाठी हे तीळ लागतील, ते भाजून घेते. तीळ, शेंगदाणे, खोबरं सगळं भाजून घ्यायचं आणि नंतर त्याचा वेगवेगळा कूट काढायचा. शेंगदाणे पण भाजून घेतले, हे खोबरं पण भाजून घेतलं थोडंसं तेल टाकून. याचं पण कूट काढून घ्यायचं. हे आमटीसाठी खोबरं, मिरची आणि फुटाणे भाजून घेतले. हा कांदा भाजून घेतलेला आहे आमटीसाठी. सर्व मिश्रण मिळून आपण याची पेस्ट काढू. खोबरं, मिरची, फुटाणे आणि कांदा मिळून याची पेस्ट काढू आमटीला.
कांदा भाजलेला आहे आपला चांगला. आता याच्यात आपण मसाले टाकू. तिळाचा कूट, शेंगदाण्याचं कूट, खोबरं बारीक केलेलं आणि मसाले, काळं तिखट, हळद आणि मीठ. आणि वरतून कोथिंबीर. सगळं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला तयार झालेला आहे आपला. दीड ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दीड ग्लासच पाणी टाकलेलं आहे. हळद मीठ टाकलेली आहे थोडीशी चवीसाठी. हे पिठाची एक टीप आहे, सगळा एक वेळेसच टाकून द्यायचं, म्हणजे गोठळ्या होत नाहीत. आणि याला हटवून घ्यायचं. पीठ झाकण ठेवून चांगली वाफ घ्यायची याला पाच दहा मिनटं. पीठ शिजोस तर पीठ चांगलं शिजलं पाहिजे. हा जो बाकूर केलेला आहे तो त्याच्यावर पसरून घ्यायचा मसाला. तर खरी ट्रीक याची अशी मासवडी करायची. हा जो कापड आहे ना आतमध्ये नाही जाऊ द्यायचं, फक्त हे पीठ असं फोल्ड करायचं. फोल्ड झाल्यानंतर असं करून घ्यायचं. थंड झाल्याशिवाय काप करायची नाही. ही झाली आपली मासवडी तयार.
आमटीसाठी मी सगळ्या मसाल्यांना फोडणी देऊन घेतलेली आहे. तेल टाकून कांदा, लसूण जे सगळे पेस्ट काढली होती ना, सगळे मसाले ते सगळं टाकलेलं आहे आमटीत. तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. सगळे मसाले मी काढून घेतले होते मगाशी दाखवलेले, त्याला फोडणी दिली आणि आता याच्यात मी हे तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे आणि याच्यात आता मी पाणी टाकणार आहे. मासवडी कट करून घेते. थंड झालेले आहे आपलं पीठ, अतिशय छान कट होते. मासवडी आपली तयार झालेली आहे. झणझणीत अशी मासवडी, पुडाच्या वड्या आणि रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली जरूर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.